अ, बापू, इचलकरंजीमध्ये सध्या प्र- पाणी प्रश्न अ, जोरात तापलेला आहे. तुम्ही प- पाणी पुरवठा विभागामध्ये काम केलेलं आहे अ, सभापती म्हणून. तर या जो पाणी प्रश्न आहे याच्या माध्यमातून किंवा यासाठी मागील काही काळामध्ये राजकारण देखील चांगल्या रीतीनं अ, इचलकरंजीमध्ये तापलेलं होतं. अ, नेते श्रेय लाटण्यामध्ये व्यस्त होते, काही ने- नेते त्याला विरोध करण्यामध्ये व्यस्त होते. अ, परंतु ह्या प- परिस्थितीमध्ये तुम्ही ह्या अ, इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाकडं आणि अ, सध्याच्या अ, ज्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करतात, ह्या दोन्हीचा मेळ कशा पद्धतीने घालण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात?
इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर आहे आणि या शहरामध्ये वस्त्रोद्योग शहराचं हे पूर्ण देशामध्ये नावलौकिक आहे. त्या शहरामध्ये प्रॉपर त्या गावातील लोक जरा कमी आहेत, पण बाकीच्या आलेली भरपूर लोक आहेत. मग ते वस्त्रोद्योगसाठी आलेले असतील, व्यवसाय उद्योगधंद्यासाठी आलेले असतील. त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये जेवढी लोकसंख्या वाढेल तेवढं कमी आहे आणि त्या पद्धतीनं जेवढ्या सुखसुविधा पाहिजेत तेवढ्या सुखसुविधा अजून इचलकरंजीमध्ये गेले दहा वर्ष उपलब्ध झालेल्या नाहीत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. मी दोन हजार बारा ते चौदापर्यंत पाणीपुरवठा सभापती होतो. त्यावेळेस वारणेची मी योजना मंजूर केली होती. त्यावेळेससुद्धा गावातल्या काही पुढाऱ्यांनी श्रेयवाद होणार म्हणून ते पाणीपुरवठ्याची योजना थांबवली आणि त्याच्यानंतर अजून हा प्रश्न तसाच प्रलंबित राहिलेला आहे. कारण आम्ही वारणेच्या आणायची म्हटले तर ती वारणेला लिमिटेशन येणार, ती परत मैली होणार, गाळ मिश्रित असणार, मग दुसरी आणूया काय, मग पंचगंगाच दुरुस्त करूया काय, मग कृष्णेचं आणूया काय, मग आता सुळकूड योजना आलेली आहे. त्या सुळकूड योजना आता इथंपर्यंत आलेली आहे, पण ती पुढं जाईना झालेली आहे आणि ती ती सुद्धा ह्या राजकारणामुळेच ती पेंडिंग राहिलेली आहे. गेले दहा वर्ष आम्ही आत्ता जर बघितलं, इचलकरंजीतला प्रश्न जर बघितला तर मागील दहा वर्षे दोन्ही खासदारांनी लोकांच्या तोंडाचं पाणी पुसायचंच काम केलेलं आहे. कुणीही इचलकरंजीला न्याय द्यायचं काम केलं नाही. बर माजी खासदार जर बघितला शेतकरी संघटनेचं तर ते फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यापुरते मर्यादित राहिलेले आहेत. इचलकरंजीतल्या कुठल्याही औद्योगिक प्रश्नाचा प्रश्न तिने संसदेत मांडलेला नाही आहे आजपर्यंत जर बघितलं तर पाच वर्षाचा इतिहास. आणि जर त्याच्यानंतर जर बघितलं आता विद्यमान जे खासदार माजी होते धैर्यशील माने, त्यांनी सुद्धा मी प्रयत्न करतोय करतोय म्हणत लोकांना फक्त गोड बोलून त्यांनी आश्वासन द्यायचं काम केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलं नाही. एवढं इचलकरंजीला तीन नद्याचा पाण्याचा स्रोत आहे, पण इचलकरंजी अजून उपाशी आहे आणि कोरडीच आहे. त्यामुळे इचलकरंजीला आता ह्या दोन्ही खासदारांनी, माजी आणि आजी खासदारांनी जर न्याय देत नसतील तर आम्ही नक्कीच ह्यावेळेस बदल करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या बदलच्या माध्यमातून येणाऱ्या ह्या आता चालू असलेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सतीदाबा पाटील महाविकास आघाडीचे, त्यांना आम्ही भरघोस मतांनी निवडून देणार आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
अ, इचलकरंजीमध्ये अनेक लोक असे आहेत जे पाण्याच्या भूमी पाण्याच्या विषयासंदर्भात अ, मतदानासाठी तटस्थ भूमिका आहे त्यांची, तर अ, त्या संदर्भात तुम्ही त्यांना काय सांगा?
माझं म्हणणं एवढंच आपणाला आहे की जे तटस्थ आहेत ते फक्त आता लोकांना डायव्हर्ट करायचं काम करत आहेत की जे आपल्याला अनुभव आला आहे त्या अनुभवाच्या बेसवर आपण वेट अँड वॉच करूया. कारण ती काय माजी खासदाराला पण मतदान करणार नाहीत आणि आजी खासदाराला पण मतदान करणार आहेत. ते करणार आहेत ते फक्त सत्यजित आबांनाच मतदान करणार आहेत. फक्त वेट आणि वॉच करूया आणि लोकांच्या भूमिका काय याच्या प्रतिक्रिया बघून ते शेवटी सत्यजित आबांच्या पाठीशीच राहणार हा माझा विश्वास आहे.